गाडीच्या खालचं बिलकुल घेऊ नका ताई, बरं का?
हम्म.
तुमचं कामच नाही आहे ते. ते त्या त्या society ना किंवा त्या त्या ज्यांच्या गाड्या आहेत ना त्यांना बघू द्या ते.
हम्म.
हे गाडी किती दिवस बंद आहे बघा.
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही फक्त वरवर घ्या ते. हां, अगदी चांगलंच दाखवलं. सांगे कुणाची गाडी ही? बघा, ह्याच्या खाली कचरा बघा.
सगळ्या गाड्यांखाली.
<laughs> नाही, तुम्ही काढूच नका ते, तुमचं कामच नाही आहे ते. वा वा वा, आणखीन एक खरा काम करणारा माणूस समोर आला.
त्यांचा बी फोटो काढा.
अहो आमचे असं आहे का?
कचरा बाहेर लावत्यात.
हा हा, आतनं बाहेर टाकायचं गाडीच्या मागं.
हे society झाडतात आणि पाला गाड्यांच्या मागे टाकतात.
नाही पण म्हणजे हे निकम साहेब आहेत, ते चांगलं काम करतात, स्वच्छ जे आहे ते.
आतमध्ये करतात, बाहेर कचरा टाकतात ना पाला.
हां,
आता मी झाडले तिथलं.
हा,
तुमचं म्हणणं असं आहे की ते निकम साहेब जे आता तुम्हाला ते गेले ते बाहेर कचरा टाकतात society चा.
पाला बाहेर टाकतात.
ठीक आहे ठीक आहे. नाही आता इथनं पुढे नाही टाकणार.
झाडायचा पाला बाहेर गाडीच्या मागं टाकून ठेवायचा.
होय का?
हा,
हम्म.
नक्की तुम्ही ओळखता का त्यांना?
म्हणजे काय, रोजचे बघण्यातले आहेत ते.
हां,
परिचयातले आहेत आमच्या ते.
बरं बरं बरं. मग त्यांना सांगितलं नाही का तुम्ही?
बोललो किती वेळा तरी आमचं नाही म्हणतात.
अहो लय वेळा म्हणते मी नाही टाकत, मी टाकत नाही.
काय म्हणतात मग ते? ते म्हणतात मी नाही टाकत. बरं बरं बरं.
आतनं वाचलेला कचरा कळतो ना आम्हाला.
आम्हाला टाकलेलं लगेच कळतं ना.
हां हां, खरं आहे. नाही नाही.